Since 2001, the leading brand for coaching since 24 years. Shirsole Coaching Classes, English, Math, Science. Classes for 5th to 10th. The tradition of success. क्लासेसची वैशिष्ट्ये: प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, आठवड्याला एक चाचणी, विद्यार्थ्यांच्या उपस्थिती तसेच प्रगतीबद्दल वेळोवेळी पालकांशी संपर्क व चर्चा. क्लासेसच्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी अतिरिक्त वेळ. हुशार विद्यार्थ्यांसोबतच सर्वसाधारण विद्यार्थ्यांनाही गुणवत्ता प्राप्त करून देण्याची क्षमता असलेला एकमेव क्लास. मर्यादित विद्यार्थी संख्या. आत्मविश्वास वाढवण्यासाठी व विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी योग्य मार्गदर्शन. मागील 24 वर्षांपासून यशस्वीरित्या चालू असलेला व उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेला जळगाव जामोद मधील एकमेव क्लास. वर्ग 10वी ची बॅच 1 एप्रिल 2025 पासून सुरू होत आहे. Admission open. प्राध्यापक उमाकांत शिरसोले sir, MA English, B plus B.Ed, experience 24 years. संपर्क क्रमांक 9423338981. प्राध्यापिका वैष्णवी गावंडे madam, MSc Math, B.Ed, experience 3 years. Mobile number 8600340445. प्राध्यापक मोहन इंगळे sir, MSc Biology, B.Ed, experience 16 years. Mobile number 99226 92438. Matoshri Nagar bus stand पलीकडे, समाधान हॉस्पिटलच्या बाजूला, जळगाव जामोद.